ही जी वाहतूक कोंडी दिसत आहे ते vadpe इथून आहे आणि जेव्हापासून समृध्दी महामार्ग सुरू झाला आहे भरपूर वाहतूक कोंडी व्हायला लागले. लय प्रॉब्लेम द्यायला लागला आहे हा समृध्दी महामार्ग, कारण वडपेपासून फुल ट्रॉफिक जाम लागते रोजच्या रोज. आज देखील लागलेली आहे. त्या दाखवतो कशी ती, त्याचं कारण पण सांगतो काय ते. सध्या जिथे मी उभा आहे त्या शांग्रीला रिसॉर्ट या समोर आहे आणि हे मुंबई ठाणे मार्गे आलेली वाहतूक vadpe इथून ट्रॉफिक जाम लागलेलं आहे. पाहू पाहू शकता किती लांब लागतं आणि ट्रॉफिक फक्त इथे जो पुढे वळण आहे त्या ठिकाणी आहे, कारण एकंदरीत दोन दोन तीन तीन तिथे वळण येतात. एक तर ते रस्त्यावर मार्ग येणार रस्ता तिकडून निंबवली वगैरे काय बोलतात गाव आहे तिकडून एक सरळ जाणार आहे आणि एक जो आहे तो समृद्धी महामार्ग येऊन जे जो एक्सेस दिला आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा, तिकडून येऊन वळण घेऊन समृद्धी महामार्गावर आणि जे वळण घेतात त्यांच्या एक असे एकंदरीत तीन ठिकाणचे तिथे वळण आहेत, त्या तिथे गाडी बंद पडलेली आहे. आणि साधारणतः दीड महिना झाला समृद्धी महामार्ग सुरू होऊन. सिद्धुदा ढाबा हा इथला पुढा पुढचा वळण आहे, त्या ठिकाणी फक्त ट्रॉफिक असते, अदरवाईज कुठेही ट्रॉफिक नसते. तिथून पुढे पूर्ण रस्ता खाली तो ज्या पुढे जे आहे ना तिथे संभ्रमावस्था आहे. जे नाशिकला जातात ज्यांना समृद्धी महामार्ग जायचे पण त्या ठिकाणी ते कन्फ्यूज होतात, नाशिकला सरळ जायचे की समृद्धी महामार्गावर जायचे. आणि समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा बाण दाखवलेला नाही की तुम्ही नाशिकला जाण्यासाठी समृद्धी महामार्ग वापरू शकता, असं कुठलाही नाही. अडीचशे मीटरवर समृद्धी महामार्ग. हे बघा कुठनं कुठनं गाड्या टाकतात. सांगितलेले तीन चार प्रॉब्लेम आहेत, एकंदरीत तीन रस्ते इथे एकत्र येतात. हे बघा, तर आपल्या ते आपले मराठी नेहमीच अनेक नवनवीन रस्त्यांची माहिती देत असतो. समृद्धी महामार्ग दीड महिना झाला सुरू होऊन तरी पण कन्फ्युजन आहे अजून. हे बघा, हे बघा, जे पालघर आता पालघरसाठी आता जे वळण घेतली ती गाडी तिकडून जे एक्सेस दिला आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला तिकडून आलेली आहे. आणि जसे की तुम्ही पाहू शकता, मी बोललो इथून दोन दोन तीन तीन वळण आहेत. ओ नो, हा बघा, आज इकडून फिरून येतात, त्यांना फिरून यायचे ते काही रॉंग साईड येणार आहेत. आणि हे बघा, या फसले ते, यांना जायचं असेल समृद्धी महामार्गावर. मी तुम्हाला दाखवतो फिरून. हा जो रस्ता आहे ना, हा बघा, हा हा मुंबई नाशिक महामार्गावर बनणारा जो ब्रिज आहे तो ब्रिज आहे, हा काय एकदा बनला आणि सुरू झाला ना का कदाचित इथली ट्रॉफिक कमी होईल. त्याचं काम किती झालं ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल इथे ही जे ट्रॉफिक लागते मेन सर्कल, जे इकडून येतात काही लोक, जे दिल्ली मुंबई एक्सप्रेसचं काम सुरू आहे तिकडून येतात. आणि काही ज्या गाड्या त्या बघा इथनं येतात, जो एक्सेस दिला आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं नागपूरला जायला, इथनं वळण घेतात. जे कल्याण पडगाव वगैरे ज्यांना नागपूरला जायचे नाशिकला, ते इथनं वळण घेतात. इथे कसला एक बोर्ड लागला असो. आणि काही जे ते इथनं रॉंग साईड येणार आहेत, हे बघू शकता. यामुळे इथे ट्रॉफिक होते नेहमी, नेहमीचाच प्रॉब्लेम आहे. आणि इथे जे तो मुंबई नाशिक महामार्गाचा ब्रिज आहे, आणि हा ब्रिज जर का एकदा सुरू झाला की मला नाही वाटत कुठे प्रॉब्लेम होईल. मुख्य म्हणजे हा ब्रिज सर्वात मोठा टेन्शनवाला काम आहे. हा ब्रिज लवकरात लवकर सुरू व्हावा अशी अपेक्षा आपण ठेवूयात. लवकरात लवकर सुरू झाला तर हे सर्व प्रॉब्लेम्स निघून जातील. हे तुम्ही बघू शकता. या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे. ग्लोबल कॉम्प्लेक्स आणि तिथे बोर्ड लावला नाशिक नागपूरचा, त्या ठिकाणाहून नाशिकसाठी किंवा नागपूरसाठी वळण घेऊ शकता. पण नाशिकसाठी जे आहे ना ते सरळ बाण दाखवलं, त्यामुळे तिथे लोक तिथे संभ्रमावस्थेत येतात. नाशिकसाठी सरळ जायचे, मग नागपूरला जायचं की नाही असा विचार करत बसतात. असा एकंदरीत हा व्हिडिओ आहे. आणि हा, हा ब्रिज लवकर लवकर सुरू, आता गाड्या फटाफट जाते आणि जी ट्रॅफिक असते जी मागे दाखवले त्या ठिकाणी ट्रॅफिक बंद होईल. आणि हा जो एक्सेस आहे हा दिल्ली एक्सेस वापरण्यासाठी इथे मला वाटतं एक दोन तीन सहा लेन आहेत. असा एक छोटासा व्हिडिओ कसा आपल्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी मी योगेश आत्माराम आंबावले नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येतो. आज देखील आलो. आज समृद्धी महामार्गाचा जो एंट्री एक मेन पॉईंट आहे, ज्या ठिकाणी वळण आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी त्या ठिकाणी आहे. आणि माझ्या मागे जी दिसते ती टेकडी म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचं सुरू असलेले काम. हे बघा, आणि आता गाड्या आल्या त्या, आणि बघा तिथे ट्रॉफिक लागलेली आहे. महत्त्वाचं मुद्दा ट्रॉफिक लागण्या सर्वात महत्त्वाचं कारण ते ते ठिकाण. चला आता ते जाऊयात आपण.
हे बघा, हेच ते वळण ज्या ठिकाणी ट्रॉफिक लागते आणि नेहमीच वाहतूक कोंडी होते, कारण त्या समृद्धी महामार्ग जाण्यासाठी गाड्या असेल किंवा समृद्धी महामार्ग जाण्यासाठी गाड्या आहे, काही इथनं येतात, आमने आपल्यासमोर मुंबई मार्ग येणार आहे आणि काही इथून रॉंग साईड मारणार आहे. असा हा सर्कल आहे, इथे नेहमीच वाहतूक कोंडी होते. समृद्धी महामार्ग जोपर्यंत सुरू नव्हता आले तोपर्यंत इथे काही प्रॉब्लेम नव्हता. जसा समृद्धी महामार्ग सुरू सुरू झाला आहे आणि तो जो एक्सेस दिला आहे आणि त्यासाठी इथून जे नागपूरला जायचे आहे कल्याण मार्ग येणार त्यांच्यासाठी हा मोठं टेन्शन आहे. आणि इथे नेहमी वाहतूक कोंडी येते. रिक्षा बघा कशी गेले ते दादर नाशिक, खतरनाक ट्रॉफिक. आणि इथे कन्फ्युजन आहे, ते नाशिकसाठी सर्व सरळ रस्ता दाखवला आहे ॲरो, त्याच्यामुळे ज्यांना नाशिकला जायचे ते खूप संभ्रमावस्थेत येतात की बाबा आता काय करावं, इथे गाड्या थांबतात. आणि नाशिकला सरळ जायचं महत्त्व नाही, नाशिक रस्ता तो खूप जुना आहे, सर्वांना माहिती आहे. आणि काही लोक आहेत ज्यांना समृद्धी महामार्गावर जायचे ते लोक काय करते असं आहे. पण आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाशिक नागपूर.